आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जगाच्या पाठीवरचे एकमेव जाणते राजे छत्रपती शिवरायांना वंदन करतो. वंदन करतो आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या समोर. नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि माझं वंदन आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना, अहिल्यादेवी होळकर. आजच्या ह्या जनसंवाद यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे एक जिव्हाळ्याचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब, पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आणि आपल्या तालुक्याचे एक तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख, आंबेडकरवादी चळवळीतील एक स्पष्ट वक्ता आदरणीय सूरज बनसोडे, जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता चव्हाण, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, महोदभाषण नेतृत्व करणारे उमेश चव्हाण साहेब, जमलेल्या माझ्या रामोशी समाजातील माता भगिनींनो आणि बांधवांनो, आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत. काही खंत काही व्यथा नानांनी बोलून दाखवले, जाहीररित्या मी कबूल करतो आणि स्पष्ट शब्दातही आपण काही गोष्टी स्वीकारू की सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहेत. आपापल्या भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करतात, पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही. आपण नाना तुमची माफी मागून मी जाहीररित्या कबूल करतो. नानाने या ठिकाणी एक प्रश्न मांडला काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत, काहीचे विचार दीपक आबांचे आहेत, काही माझ्या शहाजीबापूच्या विचारांसारखे. परंतु नाना स्पष्ट स्वच्छ सगळ्याला विचारायचं, जे आले नाही त्यांना फोन करून विचार. मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर, माझा गट धर म्हणून आजपर्यंत बोललो ना. मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो, कारण हा एक वंचित समाज आहे ज्यांना या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस या भारत मातेच्या तलावर पहिलं केलं ते राजे उमाजी नायकांनी केले. तीच प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपेंनी घेतली, तीच प्रेरणा झाशीच्या राणीने घेतली. आज नानांची मी पहिल्यांदा माफी मागतो नाना, की फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार होते आणि नानांचा मला फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात. मी नानांना होय म्हणलो, परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवलं आणि शितोळे साहेबांचा फोन आला, तिकडे यायचं, तुम्ही येणार, मी काय करू? त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा, मी नाना इकडला मेळावा पार पाडतो. अनेक रामोशी समाजातील राज्यात काम करणारे नेते झाले, मी कुणाचं नाव घेत नाही. अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले, अनेक लाखा लाखाचे मेळावे झाले. वाळव्यात मेळावा मोठा झाला, बारामतीलाही मोठा मेळावा झाला. तर समाजाच्या हाती काय पडलं? समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते मिळवून देता आलं नाही. आणि म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे, त्यांच्याविषयी एक माझ्या मनात सन्मान आहे की धडपडत असताना शून्यातून तिनक्या तिनक्या तिनक्यानं जसं चिमणी घरटं तयार सुंदर करते, तसे नानानं वाड्या वस्त्यावर जाऊन रामोशी समाजातल्या तरुणांची एक संघटना उभा केली. आज ते राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून कामारूपाला आलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातूनच त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे. तुम्ही अनेकांनी मागणी केली, बाबासाहेबांनी मागणी केली. नाना, मी एक माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी देतो की आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोटी रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. तर ते चार वाजेपर्यंत जी आर आज नाना पास होतो. माझा आत्ता फोन झाला आंगडे साहेबांची, ते म्हणले सगळं लिहून तयार आहे, फक्त सचिव साहेब जेवाय गेले ते आले का मी सही घेतो. सूरज दादांनी अनेक प्रश्न उभा केले. तर दादा म्हणते मी नाही म्हणत नाही, नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून यायला लागलं, जाताना घराकडे बनेलाव जावं लागलं. नाना ही कोण सुद्धा काय ऐकत नाही. गचुरीला धरूनच आमदारला मागायचं असतं, लांब उभा राहावं, जरा दबाव वाटेल, काय भानगड पुढचे पण नाही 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 एकच लाख ऐकत नाही. म्हटलं बरं बाबा देतोय देतो, कुठलं तर आणून देतो, पण देतो तुला. कुठलाही रामोशी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्या ताकदीने ही चळवळीला देतो. मी उपकाराचं ओझं नाही, अजिबात तुम्ही मानायचं नाही. ही चळवळ पुढे चालली पाहिजे. त्या समाजाची दुःख तुम्हाला जेवढी जाणीव आहे तेवढीच आम्हालाही जाणीव. आणि सूरज दादांनी सांगितलं की पाटील देशमुखांनी गट पाडला. दादा मी पाटील आहे, पण राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचाही पाटील आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. या ठिकाणी मी गट तट पाडणारातला नाही, गट जुळवणारातला माणूस आहे. मी आज या अनेकाला फोन केलाय ना, तुम्हाला बंडी शेगावात आल्यावर सांगतो, इथं आपण बोलायला नको. अनेकाला फोन केलाय, असं वेड्यावणी वागू नका, तुम्ही तुमचे सगळे कार्यकर्ते घ्या सांगोल्यात या, कारण तिथे नाना येणार आहे. काय वेगवेगळे प्रश्न आहेत आम्ही सोडवू, समजुती घालू. समाजाची एकजूट हीच आपली शक्ती आहे. तुमची जेवढी एकजूट होईल तेवढेच नाना शासनाच्या दरबारातून आपले प्रश्न मार्गी लावतील असा मला विश्वास आहे. आणि नेत्याचा शब्द हा शिरसावंद्य असावा तर ती चळवळ पुढे जात असते. आज नाना येणार आहेत म्हणल्यावर गट तट हेवे दावे भांडणं मारामाऱ्या एका क्षणात बाजूला झुगारून देऊ. तमाम सांगोला तालुक्यातल्या रामोशी समाजानं आनंदानं वाजत गाजत या ठिकाणी यायला पाहिजे होतं, ही आमची मनापासूनची अपेक्षा आहे.
या समाजाचं माझं वेगळं नातं आहे. उद्या जरी तुम्ही चिकमोहला आला, सुरेशदादाला घेऊन जाणार आहे. पाटलाचा मळा दीडशे एकराचा आहे, तिथंच बांधाला बांध लावून दोनशे एकराचा रामोशी समाजाचा मळा माझ्या वाडवडिलांनी निर्माण केला आहे. दादा, माझ्या गावातल्या रामोशी समाजाच्या प्रत्येक घरात दोनशे टनापासून सातशे टनापर्यंत ऊस घालवणारा माझा रामोशी समाज आहे. रामोशी समाजाला आम्ही कधी वंचित ठेवलेलं नाही. आणि माझ्याकडे आलेला रामोशी समाज मी नव्वदला पाऊल ठेवला राजकारणात. अजूनही माझ्या गावच्या रामोशी समाजाची तुमच्यावर कोणती तक्रार आहे? गेल्या दोन तीन महिन्यात माझ्यावर प्रचंड मोठा प्रसंग निर्माण झाला. उमेश चव्हाण निष्पाप निष्कलंक, आज माझं स्पष्ट मत, पण त्याच्यावर प्रचंड मोठं एक संकट लादलं गेलं. त्यात प्रचंड राजकारण झाली. कुणी कुणी राजकारण केलं, कोण कोण येऊन तिथं काय काय बोललो, कुणी कुणी फोन काय काय केले, सगळं मला माहित आहे. दोषी असता उमेश चव्हाण तर मी सांगितलं असतं, गप उभा राहा, पोलिसांच्या गाडीत बस जा, शानपणा करू नको, तू घाण केली. पण ज्याचा दोषच नाही, त्याला हे काही माहीत नाही, त्याच एका तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कुणालाही नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत उमेशच्या चव्हाणाच्या पाठीमागे उभा राहिलो. कुठलाही राजकारणात मी विचार केला मग ते येतील जातील, पडत असतं, निवडून येत असतं, हे काय माझ्या सातवीला पुजल्याला. पडल्यावर शहाजी पाटील कधी हरत नसतो, पडल्याला जिंकल्या थाटातच घराकडे जात असतो. त्यामुळे त्याची मी काळजी करत नाही. न्याय तिथं न्याय, अन्याय तिथं अन्याय. आज सुरेश दादा बोलले की आमच्यात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही. नाना रामोशी समाजाची सात आठ पोरं मी कॉन्ट्रॅक्टर बनवली बरं का, भांडवल देऊन बनवली. कर काम कसं होत नाही बघू आपण. दहा दहा लाख, पंधरा लाख, वीस लाखाची कामं देऊन त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवले. कामही चांगली त्यांनी केली. उमेश चव्हाणनं तीन कामं केली, त्याला स्टेजवर बोलून खरं खोटं विचार. समाजातल्या प्रत्येक घटकाला शक्ती देणं, ताकद देणं हे आपलं काम. आज एक कोटी रुपये नरवीर उमाजी नाईक स्मृती भवनसाठी आज मंजूर होत आहे, पण हे पाच कोटीपर्यंत आपल्याला नाही. निवडणूक झाली का याला पुन्हा दुसरा चार कोटीचा मी ठोका टाकतो. पण ते पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर राजे उमाजी नायकांचं स्मारक भवन त्या ठिकाणी उभा राहणं, त्याची जबाबदारी मी मनापासून घेतोय. ती पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. मी तुम्हाला वचन देतो, नानांना वचन देतो.
कारण उमाजी नायकांविषयी मी फार बारकाईनं अभ्यास केला. माझे भाऊ प्राध्यापक होते नेताजी पाटील, इतिहास विषयाचे होते. आणि या रामोशी समाजातच सात एकराचा मळा असलेले महादेव गोडसे प्राध्यापक होते. त्याला पीएच डी व्हायची, ती घरी आलता. मी बी एस सी शेवटच्या वर्षाला शिकत होतो. माझी वहिनी, माझा भाऊ महादेव गोडसे, मी असं बसलो आणि महादेव गोडसेनं प्रश्न केला की मला पीएच डी करायचं आहे सर, मला कोणता विषयावर मी करावं, मला विषयाची निवड द्या म्हणे. माझ्या भावानं त्याला एका सेकंदात सांगितलं, राजे उमाजी नायकांच्या जीवनावर तू पीएच डी कर, ही तुझं कर्तव्य आहे, कारण तो रामोशी समाजाच्या मळ्यात तुझा मळा आहे, तू त्या ठिकाणी हे कर्तव्य प्रामाणिकपणानं पार पाड. आज माझ्या गावचा महादेव गोडसे प्राध्यापक रिटायर झाला, पण त्याला पीएच डी डॉक्टरेट मिळाली ती राजे उमाजी नाईक यांच्या जीवनाच्या प्रबंधावर मिळाली. आणि त्यामुळं हे एवढ्यासाठी सांगतोय की तो अभ्यास करत असताना माझ्या चर्चा गप्पा मारताना मला उमाजी नायकांच्या जीवनातले अनेक बारकावे ऐकायला मिळाले आणि मी दुडमुड होत होतो की त्या काळात उमाजी नायकांनी केवढं मोठं धाडस केलंय, केवढी जिद्द बांधली आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर राज्य असलेल्या इंग्रजांविरोधात लढा देण्याची पहिली चळवळ उभा केली. ही गो गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना अभिमानाची आहे. नानांच्या बरोबर आम्ही आहोत. नाना, तुम्ही जबाबदारी टाकता, मी पार पाडतो, पण मी एक तुमचा कार्यकर्ता आहे. समजा मी काय आमदार मोठा बिटा काय नाही, मी तुमचा कार्यकर्ता आहे. तुमच्याविषयी माझ्या मनात फार मोठा आदर आणि वेगळ्या भावना आहेत. तुम्ही सांगाल ती जबाबदारी शासनाच्या दारात. माझी पद्धत नाना काम करायला वेगळी आहे. फडणवीस साहेबांच्या समोर तुमचा विषय माझा चांगला झालेला होता की मी कधी भांडून काय मागितलं नाही. दादा सोले दादा फोन राहू दे, मी सांगतोय आहे, मी पाया पडून मागत असतो. पाया पडून मागितलं का कुठल्याही पत्रावर सही मिळत असते, मला गावल्या. त्यामुळे ही जी आता वीस कोटी येणार आहे त्यात एक कोटी आपला इथं निधी नव्हता, निधी संपलेला आहे नगर विकास खात्याचा. दोन वेळा एका दिवसात मुख्यमंत्री साहेबांना भेटून करायचं नाही, शब्द दिला. शब्द तर मी कुणाला दिलाच नव्हता, शब्द दिला आहे. सगळी माझ्या अंगावर पडते, माझी कापडं पडते, साहेब पाया पडतो एवढी सही मारा म्हणतो.
सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा अहंकार आणि गर्व असता कामा नये. जनतेचे सेवक म्हणून कुठल्याही पदावर असेल तर काम करायची भावना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिताना सांगितलेलं आहे. म्हणून आमदार क्या खासदार काही मानाची पदं नाही, ती जनसेवेची पदं आहेत. हे पहिल्या भाषणातच दिल्लीच्या संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार आहे, तो विचार घेऊनच आपण पुढे जायचा आहे. नानाच्या जनसंवाद यात्रेला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. नाना जी जबाबदारी माझ्यावर टाकली हा त्यांचा मोठा मोठेपणा आहे. स्मारकाचं तुम्ही स्मारक होतोय, स्मारकाय पुढं मोठा पूर्णाकृती पुतळा आपण सगळी म्हणून पार पाडू, काळजी करायचं कारण नाही, शंभर टक्के काम होऊन जाईल. मुंबईला एक दोन हेलपाट मारलं का तेवढं जुळतंय, आपण पुतळा करून टाकू. नानाने पिक्चर हाती घेतला. नाना फडणवीस साहेब त्याला खंबीर आहे याची जाणीव मला आहे, पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या चित्रपटासाठी तुमच्या हातात मी अकरा लाख रुपये देणार आहे, तुम्ही त्या चित्रपटाला ते पैसे द्यावे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि नानाने कोडं टाकलं, एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती, एक राहिले त्याचे एक नगरसेवक, ही तीन पदं माझ्या हातात आहे, ती मी करू शकतो. मी शंभर टक्के त्याला यश मिळवतो. मी आज तुम्हाला शब्द देतो. आता तुम्ही मार्केट कमिटी खरेदी विक्री संघ सूतगिरणी म्हणा, ह्या बाबाकडे तिकडे बघा, माझ्याकडे काय, मला तिकडे येऊ बी देत नाही. जरा जरी तिथे गेलो का लागला घ्यायचे बापू कशाला गेलाय बघा बाकी. त्यामुळे आपण बाबासाहेबाकडे टाकू, बाबासाहेबाकडे करून घेऊ आपण. ह्या दोन तीन ठिकाणी माझ्या बाजूने महायुतीचे उमेदवार, मग ती कमळाव असेल ती धनुष्यबाणाव असेल, तीन उमेदवार रामोशी समाजाचे वेगवेगळ्या पदावर उभा करणं, निवडून आणणं ही जबाबदारी आज नानाच्या समोर मी स्वीकारतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.